हॅलो, तिसावी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला आम्ही निघालो आहे. आमची इंटरनॅशनल टूर आज सुरू होते. खूप दिवस आम्ही वाट बघत होतो आजच्या दिवसाची आणि यासाठी मी खास सेल्फी स्टिक, माईक घेऊन आले. यावेळी मला ट्रॅव्हल व्लॉग करायची खूप इच्छा आहे. आता आम्ही बसलो आहे अदानी लॉन्चमध्ये. आता अकरा वाजतात, बारा वाजेपर्यंत आम्हाला गेटवर जायचं आहे. बाकी आमचं चेकिंग, इमिग्रेशन सगळं करून झालं आहे. आम्ही आमच्या ॲनिव्हर्सरीला सेल्फ गिफ्ट केले, ते म्हणजे यावेळी आम्ही बिझनेस क्लासने प्रवास करतो, कारण बिझनेस क्लासचा तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर कोणती तरी लांबची टूर करणं अपेक्षित होतं, कारण जवळच्या टूरमध्ये आपल्याला दिसतोच नेहमी जाता येता बिझनेस क्लास, पण लांबच्या टूरमध्ये काही वेगळं असेल का, आम्ही त्याचा अनुभव घेऊ आणि आम्हाला काय अनुभव येतो हे नक्कीच शेअर पण करू तुमच्याशी. तर अशा रीतीने आम्ही निघालो आहे. मी इथे बसले आणि विजय मागे दिसतो, तो आमच्या टूर लीडरबरोबर गप्पा मारतो आहे. मी यावेळेस वीणा वर्ल्डनी जायचं ठरवलं आहे. आम्ही अनेक जसं देश आम्ही एक्सप्लोअर करतो तशा आम्ही अनेक ट्रॅव्हल कंपन्या एक्सप्लोअर करतो. अगदी सुरुवातीला मी कॉक्स अँड किंग्सतर्फे गेले होते. त्याच्यानंतर आम्ही एस ओ टी सीनी फ्रान्स, पॅरिस, त्याच्यानंतर थॉमस कुक या कंपनीतर्फे पण आम्ही फिरलो आहे. केसरीबरोबर आम्ही दुबईची ट्रिप केली होती. आता वीणा वर्ल्डचा नंबर लागला आहे, तर आम्ही सगळ्यांना चान्स देतो, आमचं ठरलं आहे आणि सबका साथ सबका विकास. तर सकाळी वॉकिंग करून निघालो आहे, त्यामुळे आम्ही खूप लवकर बाहेर पडलो. सात वाजता पहिला नंबर बोटिंगचा केला आणि डोंबिवलीहून आम्ही वेळेत एअरपोर्टला पोचलो. आता पुढचा प्रवास मी असाच तुम्हाला शेअर करेन. हा पहिलाच व्हिडिओ आहे माझा. कसा आवाज येतो आहे, काय आवाज येतो आहे हे आपण बघणार आहोत. त्यानुसार मी हळूहळू पुढे तुम्हाला नक्की करत जाणार. धन्यवाद. Stay with me.